चार वर्ष झालं आपण सोबत राहतोय, सगळ्या गोष्टी सोबत आहेत.
अजून सांग.
मग तेव्हा तुला उलट्या का झाल्या कोरड्या उलट्या? आणि तू माहेरला गेलं उलट्या का झाल्या तुला?
होतो मला त्रास होतो.
दाढी केल्यावर मी हे दिसतोय ना असं, म्हणजे असं यंग दिसतोय ना रे. खोकायचं बंद कर, चल पटपट.
आहो आहो
ओय, काय झालं?
अहो इकडे या. अहो अहो मला मळमळगत होतंय,
अगं काय झालं? काय होते?
उलटी आल्यागत होतंय.
कसं काय? ये इकडे बस, इकडे. अगं हळू बस इथं, बस बस बस.
अहो इथं ओलं आहे,
पण कशामुळे व्हायला लागले ही तुला? अगं अगं
त्रास होतोय मला.
अगं कशामुळे पण?
काय माहिती अचानकच.
काय खाल्लं सकाळी तू? अगं थांब, अगं इथं वखू नको, दुसरं रान आहे, कळतं का तुला काय?
अहो अहो पण मला लय त्रास होतोय.
अगं कसा त्रास व्हायला लागला, कशामुळे व्हायला लागला पण ती तरी सांग मला.
नाही माहिती मला.
काय झालं रे हिला?
आता येता येताच अचानक. पाणी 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 पण नाही इथं.
बाटली आणली होती, कुठे ती बाटली?
कुठं आणली बाटली? माझ्याकडे नव्हती
अरे का अवघड झालं का आता. अगं थांब, अगं थांब जरा. आई कुठे तुझी?
घरी.
आईला सांगितलं का? का ग
अहो आता आता जस्ट आत्ताच व्हायला लागलं.
काय झालं बाबा हिला?
अहो करा ना काहीतरी त्रास.
अगं कसल्या उलटे ते कोरड्या?
आता मला कसं माहित असेल?
मला सांग, तू मध्ये माहेरला गेलती ना?
हो
काय केलं तिकडं तू? काय केलं तिकडं जाऊन तू?
काय केलं म्हणजे मी?
काय केलंय
अहो असं का बोलतोय? मी कशाला काय करू?
तू? वशी नाही सांगणार ना?
अहो काय करताय? अहो
इकडे तू, इकडे.
अहो अहो
कसला उलटे ते, कसला उलटे? हा काय केलं तिकडे जाऊन तू?
मी कशाला काय करू?
काय केलं? तुझी आई कुठे आहे?
मी घरी आहे.
तिला आता ही दिसत नाही बाई, दिसत नाही तिला असलं. आणि आम्ही प्यायचं दिसतंय तिला, असं दिसत नाही बाई.
अहो पण मला उलट होत आणि तुम्ही हे घ्या काय?
अगं कशामुळे उलट होते ती सांग मला. तू करतो कशामुळे उलट होत्यात, कशामुळे झालं तेवढं सांग मला.
अहो काय?
अगं तुला जर लाज फीज वाटते का नाही का?
अहो अचानक होत
काय वाटते का नाही लाज तुला? तू माहेरला गेल्यापासून तुला असं व्हायला लागलंय बघ, कळलं का?
म्हणजे ते तेव्हा कुठे होत? आता आता व्हायला लागलंय. तुम्ही असं कसं?
आता मध्ये तू गावाला गेलते ना तेव्हा व्हायला लागलंय तुला ही. त्याच्यात होतं काही? त्याच्यात होतं का?
अहो पण काहीतरी खाण्यात आलं असेल म्हणून होत.
काय खाण्यात आलं ग? काय आणलं खाण्यात? काहीतरी खोटं बोलू नको जरा, लाज वाटते लाज तुला काय? तुझ्या आईला कळलं ना मग कळेल तुला.
पित्तामुळं.
इथं बायकोला एवढा त्रास होतो तुम्ही नाही ते बोलत बसलाय का?
अगं कशामुळे त्रास होता ना बायकोला ते कळलंय मला. उभं राही तर पडशील बघ चक्कर येऊन. हा अगं जरा सुधारायचं नाव घे की जरा थोडीफार.
कशामुळे काय सुधरायचं?
तू
काय केलं मी असं सुधरायला?
तू मध्ये गावाला गेलती ना तेव्हाच तू काहीतरी विषय केलास.
तुमच्या जिभेला काय हाड आहे की नाही? आ नाही ते बोलताय बायकोला.
अरे जी खरा आहे तेच बोलतोय मी तुला.
काय खरंय हो? तुम्हाला काय माहित नसताना बोलत जाऊ नका काय.
त्या- त्याच्या अगोदर तू गावात होती तेव्हा तुला झाला का त्रास? झाला का त्रास तुला?
अहो पण काहीतरी खाण्यात आलं असेल म्हणून होत असं.
काय खाण्यात आले का तुला? तू ज्यावेळेस मम्मीकडे गेली ना तुझ्या आईकडे माहेरला त्यावेळेस तुला झालं ही, कळलं का तुला?
तुम्ही सांगू नका काय मला. इथं काळजी घ्यायची सोडून नाही ते बोलत बसलाय.
अरे कसली काळजी घ्यायची तुझी?
कसली काळजी?
कसली काळजी घ्यायची? हा
पित्तामुळे होत असेल काहीतरी.
कसली बेत व्हायला तुला अचानकच? काय कळलं ना मला तर. अरे काय लावलंय तुला का नाटक? म्हणजे मी तुला बोलत नाही तू काय बी करणार का?
काय बी काय केलं तुम्ही बघितलं का मी काय केलेलं?
बघितलं ना तू माहेरला गेलती ना त्यावेळेस काहीतरी झालं बघ हे, कळलं का तुला?
हा ओ तसं काय पण नाही हो, डोक्यात काय पण घेऊ नका सांगते ना मी.
अरे काय बी डोक्यात नाही, डोक्यात येतेस तू. तुझी वागतीस ना माझ्यासमोर, डोक्यात येतेस माझ्या ते, कळलं का तुला?
होय म्हणजे आता मला उलटे होतात म्हणून तुम्ही नाही ते संशय घेताय का माझ्यावर?
नाही नाही हायच काहीतरी कारण आहे उलट व्हायचं माग.
हा काय कारण आहे? काय कारण?
माहित नाही मला काहीतरी कारण आहे, तू सांगतोय तोंडाने.
काय कारण? काय सांगू मी? काय केलं नाही तर काय सांगू? हा बोला काय सांगायचं मी?
सांग लवकर हा. प्रिया मी तुला चांगल्या भाषेत विचारतो, सांग लवकर बघ कोण आहे तो.
तुम्ही उगाच नाही ते बोलू नका. मी तुम्हाला अजून सांगते तसं काय नाही म्हणून.
अरे नाही ती बोल नका म्हणजे काय?
काय कोण आहे तेव्हा म्हणजे तुमच्या डोक्यात असं येतच कसं हो?
मग तुला उलट्या कशा काय व्हायला लागल्यात?
होऊ शकत नाहीत का अशा उलट्या?
नाही होऊ शकत उलट्या अशा.
तेवढं एकच कारण आहे का उलट्या व्हायला?
अरे कोरड्या उलट्या कशा काय व्हायला तुला सांग मला.
हो होत असेल पित्तामुळे, सांगितलं ना मी.
पित्तामुळं आम्हाला पित्त झालं की आम्हाला काय अशा उलट्या येत नाहीत, कळलं का तुला?
प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, सगळ्यांना सारखंच नाही होत.
हा होतंय सारखं सारखं. तू खोटं बोलतीस हा, माझ्यापासून काहीतरी लपवतीस तू, कळलं का तुला?
काय होय?
कोणाचं आहे ती?
काय अहो तुम्हाला लाज वाटती का? आ कुणाचं आहे ती म्हणायला? जरा विचार करून बोलत जावा ना. सांगते ना मी मगासपासून कशामुळे होतंय ते, तरी डोक्यात नाही ते घ्यायचं का?
कशामुळे होतंय? कशामुळे होतंय ते सांग मला, कशामुळे होतंय?
कशामुळे होतंय म्हणजे सांगते ना मी, काहीतरी खाल्लं असेल म्हणून होत असेल मला.
हा काय काय सांगतीस तू? माहेरला गेलतीस ना तवा झाले बघ, पंधरा दिवस मारले होते ना त्यावेळेस झाले या.
हा
तू माझ्या घरी होती ना त्यावेळेस तुला काय झालं नव्हतं बघ. खरं खरं सांग लवकर मला, सांग.
अहो मग माहेरला गेलेली तर मग काहीतरी खाण्यात आलं असेल.
होय माहेरला आल्यापासून तसं आपल्याला काय झालं नाही काय, कळलं का तुला? कोरड्या उलट कशा आलं ते सांग मला लवकर.
मी तुम्हाला सांगते, सकाळी ते पोहे खाल्ले होते त्याच्यामुळे पित्त झालं, त्याच्यामुळे होत असेल.
हा सांग. पोहेनी पोहेनी पित्त होते तोय. अगं की दुनिया खाते की सगळ्याचे पोहे त्यांना का पित्त होत नाहीत का? बळच काय बी सांगायचं तू?
विचारा ना तुम्ही. बाळाच कशाला सांगू? मला त्रास होतोय मी सांगणार ना.
खोटं बोलतेस मला, खोटं बोलतेस म्हणजे बोलतेस खोटं.
काय खोटं बोलू तुमच्याशी?
तू खरं कोणाचं आहे मला सांग लवकर ते.
काय खोटं बोलू? काय खोटं बोलू तुमच्याशी? तुम्ही उगाच काही बोलू नका. मी तुम्हाला अजून सांगते काय, मला रागाला आणू नका.
तू मला खरं सांग खरं.
मी तुमच्याशी शांतपणात बोलते.
हा नाही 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 मला सांग कोणाचं आहे ते,
काय काय सांगू?
सांग लवकर खरं मला.
नाही सांगायचं नाहीच काय तर मी काय सांगू हो तुम्हाला?
अरे काय अशी वागतीस का तू?
डोक्यात येतच कसं तुमच्या असं वागती तसं?
अरे तू वागतीस तशी येते माझ्या डोक्यात, कळलं का तुला?
उलट्या झाल्या म्हणजे फक्त तेच कारण आहे का? दुसरं कारण असू शकत नाही का?
तेच कारण आहे. कोरड्या उलट्या कशा काय होत्या ते सांग मला.
सांगितलंय मी काहीतरी खाण्यात आलं असेल म्हणून होत.
सांग काय खाणं झालं तुझ्या, सांग बरं मला. खाण्यात काय आलं ते सांग मला.
सारखं सारखं एकच सांगत बसू का?
अरे जरा इज्जत ठेवला का माझ्या गावात? तुमच्या गावात इज्जत नाही ठेवली, आमच्या गावात तरी ठेवला का?
मी इज्जत घालवायची कामं करत पण नाही, कळलं का?
हा मग ही काय असली काम आहे तुझी?
काय ही काय?
कोरड्या उलट असली कसली काम आहे तुझी? कसले आहेत? दुसऱ्यांना बरं कोरड्या कोरड्या उलट होत नाहीत.
तुम्ही बघायला जाता का होतात का नाही ती?
कळत ते गावात सगळ्यांना.
हो तर कळणार की.
तुझं तर गावात झालं असेल, कळलं का?
माझाच एक जगा वेगळं होतं ना, बाकीच्यांचं नाही होत.
होतय होतयच, तुला नाही कळत काय, कळलं का तुला?
होतंयच होतंयच. उगाच इथं बोलू नका, एक कुणी ऐकलं ना तर बिनकामाचा तमाशा होईल. काय होऊ दे तमाशा.
होती तमाशा, मला बी तमाशा करायचा आज, कळलं का तुला?
काय तमाशा करायचा? कशावरून तमाशा करायचा तुम्हाला?
काय ही कोणाचं आहे मला तेवढं सांग.
काय कुणाचं आहे? तुमच्या डोक्यात काय जरा हे झालंय का? पाणी झालंय का? कळतंय का तुम्हाला काय बोलताय ते तुम्ही?
मी काय मी काय बोलतो ते कळत नाही
हे कोणाचं आहे, हे कोणाचं आहे? मला काय तेवढीच काम आहेत का बाहेर गेल्यावरती?
काय? राखलीचा भाग असला का वाघ जरा नीट वाघ, नीट माणसात.
मला आकलेचा भाग आहे, तुम्हालाच नाही आकलेचा भाग नाही ते बोलताय ते मला.
तुला नाही भाग कळलं का? नको शहाणपणा करू माझ्यासमोर.
काय काय शानपणा करू नको.
तुझ्या आईला फोन लाव, चल पट्टीशी ना लाव.
का फोन लावा आईला?
मला इचर मला इचरायचं हिला कोरडा उलट कशा होतं ते इचरायचं मला.
नाही लावत मी आईला फोन. नाही मला लावायचंच नाही आईला फोन, नाही लावत.
लाव फोन चल.
काय करणार आहे तुम्ही? तुम्हाला ना द्या बरं, द्या बरं.
तुला अशी तर कान पडत दे ना मग कळाल तुला.
तुम्हाला सांगून पण काय फायदाच नाही.
अरे काय लका लावलंय तू नाटक लका, मला काय कळलं ना तुझा?
काय नाटक लावलंय मी?
का अचानक कशा व्हायला उलट मला ती सांग बरं तू ना.
हा अचानक अहो किती वेळा एकच कारण सांगू तुम्हाला? वेगळी वेगळी कारण सांगत बसू का?
अचानक अचानक उलट्या होत नाहीत, कळलं का? आणि कोरड्या उलट्या तर होतच नाही अजिबात.
तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती आहे.
अरे मला माहिती आहे का?
काय माहिती आहे? तुम्ही काय डॉक्टरची पीही केले का?
अरे माहित नाही मला, पण मला सगळं माहिती आहे. कोरड्या उलट्या कशामुळे कोरड्या उलट्या कशामुळे होतात आणि कशामुळे नाही, कळलं का तुला?
माहित नाही, सगळं माहिती आहे.
मला खरं खरं सांग काय विषय नेमका, मला विषय सांग नेमका काय आहे ते कोरड्या उलट्याचा.
तुम्ही नका सांगू मला. काय सांगू? काय कसला विषय सांगू? नाही सांगायचं मला. एकदा सांगितलं ना बस झाला.
नाही नाही म्हणजे म्हणजे हायच, तू काहीतरी गावाकडे जाऊन केलंच मला वाटतंय हायच.
तुम्हाला
तू असं करणार ना, आता मी बी काय करतो, तू बघ नुसता आता.
काय करणार आहे तुम्ही? नाही मला सांगा ना काय करणार आहे.
नाही तू बघ आता, सांगायचं ना तुला, बघ आता असं काय करतो तू.
नाही तू बघ, नुसतं संशय घेण्याशिवाय दुसरं काही कामच येत नाही तुम्हाला.
आणि मग सांग ना मला, सांग ना काय सांगते.
काय हो मी तुम्हाला चांगल्यापणात सांगते.
पोहेमुळे कोरड्या उलटे होतात हे काय कारण झालं का?
का नाही होत? का नाही होत?
हा कारण झालं का?
का नाही होत?
कुणाला झालं सांग मला उलट्या, कोणाला झालं तेवढं सांग मला, नाव घेऊन सांग.
होतात बऱ्याच जणांना. मी काय आता घरी जाऊन चौकशी करू का कुणा कुणाला झाले ते?
मग मला का सांगतेस मग तू पोहेमुळे झालेत?
मला काय सांगतो मग? मला विचारू नका ना बाकीच्यांचं. मी माझं माझं सांगते ना, मी माझं माझं सांगते ना.
कोणाला विचारू? अरे कोणाला विचारू मग तू? तू कोण आहेस?
बायकोच आहे ना, मग मी सांगते ना माझं.
आणि मग कोणाला विचारू?
बाकीच्यांचं कशाला पाहिजे तुम्हाला?
काय सांगते? असलं सांग, असलं कारण सांगते तू मला?
असलं म्हणजे कसलं?
असलं कारण पोहेमुळे उलट्या होतात कोरड्या, असलं कारण?
पित्तामुळे होत्यात उलट्या.
हा होय,
तुम्हाला माहित नसेल आता डॉक्टरला जाऊन विचारा जावा.
कधी आम्हाला पित्त झालंच नाही मला तर असं वाटतंय.
खात नसाल तसलं काय?
तसलं खात नसेल तू म्हणतोस ना पोहे मी बी खातो ना, तू बी खाते ना, मग मला कसं झालं नाही?
प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, सांगते ना मी.
अरे काय तू काय मी काय मग काय दुसरा माणूस आहे का? जनावर आहे मी? सांगायला लागली मला.
तुम्हाला मी सांगितलेलं पटत नाही का?
काय पटत नाही, काय पटत नाही सांग की मला.
काय पटत नाही?
घे ॲक्शन.
रस्त्याने चालतं त्याला उलट झालं तुला कोरड्या, ती बी वाटत मधीच. काय कारण आहे सांग मला याचं.
काय कारण? मग सांगितलं ना आता, सांगितलं.
हा सांग काय.
अजून किती वेळा तुम्हाला तेच कारण सांगत बसू?
अरे सांग ना कारण काय मला तेवढं तरी. हा तू गावाकडे गेली ना तुझ्या माहेरला, त्यावेळेस तुला उलट होतात.
कळत नाही का तुम्हाला एकदा सांगितलेलं?
एवढ्या वर्ष आपण रस्ते उलट नाही झालं तुला?
होतात मला उलट्या. काय तुम्हाला सगळं सांगूनच करायला पाहिजे का?
कधी झालं का? कधी झालं मला सांग तेवढं तू.
मला लग्नाच्या आधीपासून त्रास आहे.
मग मला काय दिसलं नाही मध्ये आधी?
ते तिकडं बाहेरला गेल्यावरच होतो त्रास.
मग तेच नाही काय होतं त्रास मला ते सांग.
नाही सांगायचं मला, नाही सांगायचं.
अरे काय सांगायचं ते सांग का तुला.
सारखं सारखं एकच.
असं दिनच सापडा तर लय झालं डोके मंडे करू नको माझ्या, कळलं का तू?
मी काय मंडाई करत नाही. काय तुम्हीच नाही ते डोक्यात घेऊन बसलाय.
मग काय करतीस?
सांग मला खरं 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 सांग.
नाही सांगायचं मला, काय करायचंय ते करा. नाही सांगायचं, नाही सांगायचं मला, करा.
काय सांगायचं नाही? पण सांगायचं नाही ना, बरं नको सांगू.
हा नाही सांगायचं, करा काय करायचंय ते. नाही सांगायचं मला, मला सांगायचंच नाही.
काय सांगायचं नाही
तुम्हाला ऐकायचं नाही तर मला पण सांगायचं नाही.
म्हणजे मी काय नाही म्हणलं काय ऐकायला, तू सांग मला, पण नीट सांग, नीट नीट भाषेत.
हा मगापासून एकच सांगते, नीटच.
तसलं आडकं सांगायचं ना मला.
आडगं मी सांगतच नाही तुम्हाला.
पोहेमुळे होते आणि त्याच्यामुळे होते मला ते सांगायचं नाही. अगदी दुनिया पोहे खाते तुला मग सांगितलं मी.
हम्म.
मला नीट भाषेत सांग सगळं, कशामुळे होतं या.
मी तुम्हाला शांत मी तुम्हाला शांततेत सांगितलं मग.
बरं आईला फोन करून दे बरं, बघू काय खाल्लं मला ते विचारते की.
कुठनं फोन करू? माझ्याकडे नाही फोन, नाही फोन माझ्याकडे नाही फोन, मी घरी ठेवला फोन.
कुठे आहे फोन? का फोन ठेवला घरी?
कशाला घेऊन येऊ? कामाला आली मी इथं, फोन कशाला घेऊन येऊ? बरोबर सरपण आणायला चाललोय आपण, आठवते का नाही काय?
कुठे काम आलीस तू? अरे पण काम मीच करणार आहे, तू नुसतं थांबणार आहे तिथं उभा, कळलं का?
तरी नाही आणला मी फोन.
तू विषय नको फिरवू, मला सांग गावाकडे जाऊन तू काय केलंस,
हा नाही फिरवत, काय नाही केलं मी.
ही कोणाच्या सांग मला, लवकर सांग.
तुम्हाला मी तुम्हाला मी अजून चांगल्या भाषेत सांगते,
अरे काय चांगली भाषा तू नीट सांग मला. मला आहे ना चिडायला घालू नकोस, चिडायला घालू नकोस मला नीट.
ओरडू नका. काय चिडीला घालते मी? तुम्हाला शांततेत सांगते, तुमचाच उगाच कांगारावा चाळ काय.
हा मग नीट सांग, हा नीट सांग, नीट नीट सांग.
हा मला नाही सांगायचं.
थांब जरा, काय म्हणलीस तू? तसं दे.
कांगा
हा हा नीट सांग, कळलं का?
काय नीट सांगू?
नीट सांग, चांगल्या भाषेत नीट सांग मला.
मगाशी मगास हा सांगितलं, मगासपासून नीटच सांगितलं मी.
हा नीट सांग, कशामुळे उलटे झाले, कोण आहे तू सांग मला. हा
मला सांगायचंच नाही, नाही सांगायचं मला.
ती पोरग द्यायची होती ती, ती पोरग बघ मला बोन पोहून गेलते ती.
कुठलं पोरगं? तुम्ही ना डोक्यात काय पण घेऊ नका.
अरे जरा लाज धर, लाज लाज धर जरा.
मी लाज धरलेली आहे, मला आहे लाज, तुम्ही सोडून दिले काय?
बायक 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 सारखं वाग, काय बी वागू नको येड्या म्हणे.
हा हा तुम्ही सोडून दिले, तुम्ही पण नवऱ्यासारखं वागा जरा, बायकोवर विश्वास ठेवायला शिका.
कोणी सोडून दिली? आम्ही काय वागलं चुकीचं? चुकीचं काय वागलं सांग.
हा चुकीचं काय?
मी तुला मी चांगलं विचारतोय ना, कशा मोठे झाले, तुला काय बोललं, मारलं, हाणलं?
मग मी पण चांगल्यापणाने सांगितलं ना कशामुळे उलट सांगितलं मी.
हा सांग ना, सांग ना मला चांगल्या भाषेत. हा सांग नीट सांग.
मला सारखं सारखं ते सांगायचं नाही काय, मला त्रास होतो.
हा नाही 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 नाही.
एक तर उन्हात उभा आहे तुम्ही मला इथं घेऊन.
अरे मग तू सांग ना नीट मला, लगेच जाऊ आपण.
नाही सांगायचं मला, नाही सांगायचं, सांगायचंच नाही, नाही नाही सांगायचं मला.
काय सांगायचं नाही, काय सांगायचं नाही, कारण सांग मला नीट सांग. चल हा सांग, परत सांग मला नीट सांग, कोणाची पोरग?
सांगितलं मी मगासपासून, सारखं सारखं मला तेच नाही सांगायचं. हे बघ तुम्ही फिरून फिरून तिथंच येताय, मी तुम्हाला अजून सांगते.
मग चार वर्ष झालं आपण सोबत राहतोय, सगळ्या गोष्टी सोबत आहेत, मग तेव्हा तुला उलट्या का झाल्या कोरड्या उलट्या? आणि तू माहेरला गेलं उलट्या का झाल्या तुला?
होतो मला त्रास, होतो मला त्रास, मी अजून सांगते तुम्हाला.
अरे मला का दिसला नाही मग?
तुम्ही नसता घरात म्हणून तुम्हाला नाही दिसणार.
हा दुसरं कोणतरी येत असेल ना घरी.
झालं का? एक झालं की एक, एक झालं की एक.
झालं का नाही?
तुम्ही काय नावं जोडत बसता का हो माझी दुसऱ्यांबरोबर?
अरे तू तशी वागतीस ना म्हणून मला शक येतो तुझ्यावर. तू कधी प्रेमाने वागली मला तेवढं सांग फक्त.
प्रेमानेच वागते मी तुमच्या बरोबर. तुमच्या डोक्यात नाही तसला बसलाय ना, त्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही.
दिसत नाही वय, ठीक आहे, आता तुला दिसेल बघ संध्याकाळी.
हा बाकी काय करणार तुम्ही?
नाही तू बघ ग, सांगायचं नसते आता या गोष्टी असल्या. तू सांगत नाही ना मला, मी बी तुला सांगणार नाही बघ, कळेल तुला आता.
करा काय करायचं ना. हा काय करायचं? हा करा काय करायचंय ते करा, करा करा काय करायचंय ते. कामधाम सोडून एवढं सांगते, त्रास होतो तर उन्हातच घेऊन था उभं राहिला.
कसला त्रास होतोय तुला? कधी नाही झालं ना व्हायला लागला बरं. आधी बी काय म्हणतात त्यांनीच घरी नाही त्रास झाला तुला?
उन्हामुळं होतो त्रास, तुम्हाला कळत नाही का हो जरा सांगितलेलं? उन्हामुळं होतो त्रास,
मला काय होत नाही, मी काय माणूस नाही का? मला काय होत नाही त्रास बरं?
मला नाही माहिती.
होय तुला त्रास होत आहे ना?
हा नाही माहिती, होतो त्रास. आओ हात माझा, आओ ऐका, त्रास होतो त्याचा काय.
चल आता डॉक्टर करतो, चल कसा त्रास होता बघतो, चल तू चल.